नमस्कार, सानिका गोडसे डोंबिवलीहून आले. माझ्या कवितेचं नाव आहे ती. फार थोड्याच लोकांना माहीत आहे भौमितिक फरक रेघ आणि रेष यांच्यामधला. फार थोड्याच लोकांना माहीत आहे भौमितिक फरक रेघ आणि रेष यांच्यामधला. खरं तर प्रत्येक रेषेला व्हायचे असते रेघच, कधीही न वाकणारी. प्रत्येक रेषेला व्हायचे असते रेघच, कधीही न वाकणारी. परंतु तिची रेष कधी होते हे तिचं तिलाच नाही कळत. परिस्थितीनुसार कधी वाकत कधी वळत, आपली दिशा बदलत, सारे बिंदू जोडत एकमेकांना ती पुढे जात राहते. परिस्थितीनुसार कधी वळत कधी वाकत, आपली दिशा बदलत ती पुढे जात राहते. कुणी काही जणी वाकतात अगदी सरळ रेघ म्हणून, काही जणी वाकतात अगदी सरळ रेघ म्हणून, पण कुठेतरी त्यांना थांबावेच लागते आणि मग त्याचा होतो तो रेषाखंड. तो तो असतो, ती नाही. न वाकता सरळ पुढे जाणारी ती दिसत नाही कोठेच. अशा आहेत काही रेषा म्हणे विषुववृत्तापासून सरळ समांतर जात आहेत आपापल्या मार्गाने. अशा आहेत काही रेघा म्हणे विषुववृत्तापासून सरळ जात आहेत आपापल्या मार्गाने. त्या कधी वळतात, वाकतात आणि पुन्हा मिळतात स्वतःच स्वतःला येऊन, हे त्यांचं त्यांनाही नाही कळत. त्या कधी वळतात, वाकतात आणि पुन्हा मिळतात स्वतःच स्वतःला येऊन, त्यांचं त्यांनाच नाही कळत. न वाकता सरळ पुढे जाणारी ती दिसत नाही कोठेच. न वाकता सरळ पुढे जाणारी ती दिसत नाही कोठेच. नमस्कार.